की नकुल दादाचं काही ना काही चांगलं झालं पाहिजे. मी या ठिकाणी तुम्हाला वचन देतो, माननीय देवेंद्रजी आपल्या सर्वांच्या भावना पूर्ण करतील आणि आपल्या देशमुख परिवाराला, ज्या परिवाराने संपूर्ण जीवन समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता, अनंतरावजींनी स्वतःकरता कधी काही मागितलं नाही, नकुलने कधी काही मागितलं नाही. नकुल जेव्हा जेव्हा माझ्याशी बोलला फोनवर तेव्हा एकच सांगितलं, माझ्या मतदारसंघातल्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता मला काम करायचं आहे आणि म्हणून मला बळ पाहिजे आहे. हीच गोष्ट नकुलने मला म्हटली. कधी त्यांनी आपल्या स्वतःकरता या हे आजकाल तर लोक जशी सत्ता आली तशी कॉलेज, शाळा, हे ते engineering college, B Ed college, B Ed college काय काय मागतात, फार्मसी कॉलेज मागतात, नाही तर मग नर्सिंग कॉलेज तरी द्या म्हणतात, नाही शेवटी दारूचं दुकान तरी द्या म्हणतात, नाही तर बिअर बार तरी द्या म्हणतात. सरकार आलं का बिअर बार आला, सरकार आलं का दारूचं दुकान आलं, सरकार आलं की शाळा आली, इंजिनिअरिंग कॉलेज आले. पण मला अभिमान आहे, सातारकर महाराजांसमोर सांगतो, कधी देशमुख परिवारांनी कधी या ठिकाणी वाईट व्यसनाचे आणि हे जे धंदे आहे हे कधीच सांगितले नाही. मला सांगितलं, माझ्या मतदारसंघातल्या समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाकरता सत्ता ही साधन आहे, सत्ता ही साधन आहे, सत्ता ही कुलपाची चाबी आहे. ही चाबी आमच्या मतदारसंघाला तुम्ही उघडून द्या आणि आमच्या जनतेचं कल्याण करा, एवढंच या ठिकाणी माननीय अनंतरावजींनी सांगितलं. सातारकर महाराजांच्या या अदृश्य रूपाने मी तुम्हाला सांगतो, खऱ्या अर्थाने या भागातल्या जनतेचं या ठिकाणी समाधान करण्याकरता निश्चितपणे माननीय देवेंद्रजी योग्य निर्णय घेतील. मी या ठिकाणी.